बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा प्रश्न येत असेल का छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न मराठ्यांनी केला नाही का, किंवा मराठे छत्रपती संभाजी महाराजांना का वाचवू शकले नाही, आणि जरी प्रयत्न केला असेल तर ते प्रयत्न अयशस्वी का झाले? तर आपल्याला त्याचं उत्तर जाणून घ्यायचं. पण आपल्याला सर्वांना माहिती आहे का छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा का हा पहिलाच प्रयत्न होता का, तर नाही. छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा पहिला प्रयत्न हा आपल्या पन्हाळगडावरतीच केला होता. तो प्रयत्न केलेला होता अनाजी पंतांनी. आणि त्यानंतर आता ह्याच लोकांनी काय केलं होतं का ह्याच लोकांनी परत छत्रपती संभाजी महाराजांना अटकसुद्धा करायचा प्रयत्न केला होता. आणि तिसरा प्रयत्न असा झाला होता का त्यावेळेस आपल्या राजमाता ज्या आहेत, आपल्या राजमाता सोयराबाई, त्यांच्या एका फक्त याच्यावर सहीचं पत्र होतं, पण का त्यावरती मजकूर हा टाकला होता अनाजी पंतांनी. आणि त्यावेळेस जो त्या औरंगजेबाचा पोरगा अकबर, आणि तो कुणाच्या याच्याखाली होता तर तो आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या छत्रसायेखाली होता आणि किंवा संभाजी महाराजांच्या आसऱ्याला आलेला होता. आणि त्याला ह्या लोकांनी फितूर केलं आणि तू फक्त तुझं सैन्य घेऊन ये आणि तुला आम्ही निम्म स्वराज्य देतो, बाकीचं निम्म स्वराज्य मग हे राजाराम महाराजांना देऊ, असा त्यांचा तो प्लॅन ठरलेला होता. पण तोही प्लॅन आणि त्याचंही पत्र खुद्द त्या यांनी अकबरानेच छत्रपती संभाजी महाराजांना दिलं आणि तिथेही तो प्लॅन फसला. पण चौथा जो डाव होता, चौथा डाव ह्या मुकर्रब खानाने टाकला. आणि हा मुकर्रब खानाने टाकलेला डाव आणि त्या डावामध्ये अर्थातच आपल्या सर्वांना माहिती आहे का घर का भेदी लंका दहन, तर मग त्यांना जे सहभागी झाले होते आणि किंवा हे छत्रपती संभाजी महाराज हे संगमेश्वरला जाणार आहेत त्याची माहिती ही ह्या मुकर्रब खानला भेटलेली होती, पण त्याला रस्ता माहीत नव्हता. तो रस्ता दाखवायचं काम केलं कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांनी. आता हे कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के तर यांना मुळामध्ये त्यांना वतन पाहिजे होतं, पण आपल्याला माहिती आहे का आपल्याकडे याच्या स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एक नियम केला होता, कुणालाही वतनदारी दिली जाणार नाही, कारण मग वतनदारी जर दिली तर स्वराज्याचा उपयोग काय. आणि आता यांना पाहिजे होते वतन, आणि त्याच्यातला हा कान्होजी जो आहे तर तो छत्रपती संभाजी महाराजांचा चुलत मेवणा, आणि त्यानंतर हा गणोजी आहे तर हा छत्रपती संभाजी महाराजांचा सक्का मेवणा, तर म्हणजेच अर्थात महाराणी येसुबाईंचा सक्का भाऊ आणि तो कान्होजी शिर्के तो त्यांचा चुलत भाऊ. आणि मग आता यांना तर वतनं भेटत नव्हती आणि त्यामुळे ती नाराज होती, म्हणून मुकर्रब खानाने पहिल्यांदा कान्होजी शिर्केला गळाला लावलं आणि कान्होजी शिर्केला गळाला लावल्यानंतर कान्होजी शिर्केनी गणोजी शिर्केंना गळाला लावलं आणि मग ते त्या ठिकाणी मोगलांच्या बाजूनं झाले. आणि मग आता इथे हा जो डाव आहे तो डाव बरोबर मुकर्रब खाननी असा मोठा डाव खेळला. मुकर्रब खाननी केलं काय का, त्याला माहिती होतं का छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी संगमेश्वरला येणार आहेत, कारण नेमकीच अशी त्यांनी रणनीती औरंगजेबाने आखली होती की त्यांनी पहिला रायगडाला वेढा दिला होता. त्यानंतर मग त्यांनी रायगडाला वेढा दिल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी नाकेबंदी केली होती आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज हे संगमेश्वरवरून त्या परत नदीमार्गे कुठे जाऊ नये म्हणूनही त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदाच अगोदर सैन्याची व्यवस्था करून ठेवली होती. आणि आता मग झालं काय होतं का, छत्रपती संभाजी महाराज जे आहेत तर ते आता पुढं ह्या ज्या काय रायगडावरती आहे आपला वेढा पडलेला आहे आणि त्यानंतर मग आता वेगवेगळ्या ठिकाणी परत लढाई पण चालू होते औरंगजेबाच्या सैन्याबरोबर. तर यातून कसं बाहेर पडायचं, तर आता ह्याविषयी सल्लामसलत करायची होती आणि म्हणून करताना त्या ठिकाणी त्यांची बैठक आयोजित झाली होती. आणि मग आता याची जी माहिती होती ती माहिती मुकर्रब खानाला भेटली, पण त्याला रस्ता माहीत नव्हता. तो रस्ता त्यांना माहिती करण्याचं काम या गणोजी शिर्केने केलं आणि आताच कान्होजी शिर्के पण त्याबरोबर होता. त्यावेळेस मुकर्रब खानने सांगितलं, चला तुम्हाला जे वतन पाहिजे मला तुम्ही त्या वतनाचा भाग दाखवा, मी तुम्हाला ते वतन तुम्हाला देऊन टाकतो. आणि मग आपल्याला माहिती आहे का त्यानंतर ते कान्होजी शिर्के गणोजी शिर्के हे संगमेश्वरपर्यंत घेऊन आले त्या मुकर्रब खानाला. आणि त्यानंतर मग आपल्याकडे इतिहासामध्ये अशी पण नोंद आहे का तिथून अति प्रचंड वेगाने जाण्याचा रस्ता सुद्धा याच लोकांनी त्या मुकर्रब खानाला दिला. आता इथपर्यंत हा सगळा इतिहास झाला. आणि मग आता प्रश्न येतो का मग मराठ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला नाही का? तर आपण बघितलं असेल का ज्यावेळेस मुकर्रब खान गेला होता तर 5000 सैन्य होतं आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांबरोबर फक्त 150 मावळे होते. आणि अर्थातच अगोदरच यांनी चोहोबाजूने कोंडी करून ठेवलेली होती का कुठल्याही पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांना पळून जाणं त्या ठिकाणी शक्य नव्हतं. आणि म्हणून मग त्या ठिकाणी घनघोर लढाई झाली आणि त्या घनघोर लढाईमध्ये मग छत्रपती संभाजी महाराजांना या मुकर्रब खानाने अटक केली. मग अटक केल्यानंतर मग जायचा कोणता, तर तोही रस्ता यांनी सांगितलेला होता. तिथून 2 दिवसामध्ये आपल्याला जर माहिती आहे आता हे जे संगमेश्वर आहे हे येते कोकणामध्ये, तिथून आपण बघितलं असेल का जवळजवळ आपला त्या काळचा आपला जर आपण बघितलं असेल त्या काळचा अहमदनगर आपण म्हणूया, आता नाव त्याचं अहिल्यानगर झालेलं आहे. आणि त्याच आपल्या याच्या अहिल्यानगरमध्ये बहादूरगड आहे, तो आहे आपल्या याच्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये. तर ह्या बहादूरगडावरती छत्रपती संभाजी महाराजांना आणलं गेलं फक्त दोन दिवसामध्ये. आणि मग आता जो काय प्रश्न आपल्या मनात आलाय का मराठ्यांनी प्रयत्न केला नाही का, तर झालं काय होतं का त्याच वेळेस रायगडालाही वेढा पडलेला होता. रायगड वाचवणं गरजेचं होतं, त्याही ठिकाणी लढाई चालू होती, बरेचसे सरदार हे त्या ठिकाणी व्यस्त होते आणि किंवा रायगडाला वेढा असल्यामुळे त्यातून ते बाहेर पडू शकले नाही. किंवा त्यात आणखी एक कारण आहे का ही बातमी कळण्यासाठी खूप उशीर झाला होता, कारण ज्या वेळेस रायगडावरती बातमी पोहोचली का छत्रपती संभाजी महाराजांना अटक झालेली आहे तोपर्यंत वेळ निघून गेलेला होता. तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना बहादूरगडावरती आणण्यात आलं होतं.
आणि मग राहतो प्रश्न का बाकीच्या मावळ्यांचा, तर बाकीच्या मावळ्यांना सुद्धा माहिती होईपर्यंत हे बहादूरगडावरती छत्रपती संभाजी महाराजांना नेण्यात आलं होतं. आणि मध्ये ज्या रस्त्यानं छत्रपती संभाजी महाराजांना नेण्यात येणार होतं त्याही रस्त्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नाकेबंदी केलेली होती. आणि ही जी नाकेबंदी केलेली होती तर ह्या नाकेबंदीमुळे आता आता ज्या वेळेस काही मावळ्यांना माहिती पण झालं, पण आता इतकी मोठी नाकेबंदी आणि इतकं मोठं सैन्य औरंगजेबाचं असल्यामुळं त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना सोडवणं कोणत्याही मावळ्यांना शक्य झालं नाही. आणि आपल्याकडे इतिहासामध्ये अशी पण नोंद आहे का काही काही मावळ्यांनी त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण काय झालं का इतक्या मोठ्या सैन्यासमोर त्यांचा त्या ठिकाणी निभाव लागला नाही. आणि आपल्याला माहिती आहे का त्या ठिकाणी याच्या रायगडावरती जो का आपला जुल्फिकार खान होता, तर त्या जुल्फिकार खानाचा त्या ठिकाणी वेढा पडला होता आणि त्या वेढ्यामध्येच बरेचसे सरदार त्या ठिकाणी अडकून पडले होते आणि त्या ठिकाणी घनघोर लढाई चालू होती आणि त्या लढाईमध्ये ते सहभागी झालेले होते. असं असताना तिथली लढाई सोडून जर समजा ते परत महाराजांना वाचवायला त्यांना ते येणं शक्यच नव्हतं, कारण तो काय वेढा पडलेला होता. त्याही परिस्थितीमध्ये जरी ते तिथून बाहेर पडले असते तर मग हा रायगड जो आहे तो रायगड त्या ठिकाणी कुणाच्या ताब्यात गेला असता, मोगलांच्या ताब्यामध्ये गेला असता. आणि पण पहिली गोष्ट अशीच आहे का तिथून रायगडावरनं सरदारांना बाहेर पडणं शक्यच नव्हतं. आणि मग आपल्याला माहिती आहे का आता आपले जे काय मावळे होते त्या मावळ्यांना जास्त करून आपला गनिमी कावा जो आहे तर त्या गनिमी काव्याच्या लढाईमध्ये ते होते तरबेज. पण इथे ह्या ठिकाणी एक मोठा डाव खेळला औरंगजेबाने का त्यांनी पहिल्यांदा महाराजांना ह्या डोंगर दऱ्यातून त्यांनी बाहेर आणलं. आता मग आपण बघितलं असेल का संपूर्णपणे जर आपण कोकण, रत्नागिरी वगैरे, कोल्हापूर वगैरे पण हा सगळा भाग वगैरे सगळा पुणा वगैरे सगळा भाग सोडून मग त्यांनी सपाट प्रदेशामध्ये आणलं. ते कारण असं होतं सपाट प्रदेशामध्ये आणण्याचं का ह्या सपाट प्रदेशावरती काय आहे का सैन्य हे भरपूर लागणार आहे. आणि त्यावेळेस औरंगजेबाकडे 5 लाख सैन्य होतं आणि आपल्याकडे मराठ्यांचं किंवा स्वराज्यामध्ये हे असं सांगतात का 25 ते 30 हजाराच्या आसपास सैन्य होतं. आणि मग आता इतक्या मोठ्या सैन्याचा ठीक आहे आपण डोंगर दऱ्यामध्ये गनिमी कावा करतो तर त्या ठिकाणी निभाव लागतो, पण अशा सपाट प्रदेशावरती समोरासमोर लढाई करायची असते आणि त्याही वेळेस मग ही गोष्ट शक्य झाली नसती. आणि पण जरीही प्रयत्न केला असता पण आता काय केलं होतं का त्याच वेळेस ह्या औरंगजेबाने जाणून बुजून बऱ्याचशा गड किल्ल्यांवरती आक्रमण केली होती. त्याही ठिकाणी बरेचसे सैन्य हे प्रत्येक गड किल्ल्यावरतीच असे गुंतून पडलेले होते. कारण आपण बघितलं असेल रायगड लढाई चालू होती, त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी आपण म्हणतोय का ह्या गावात त्या गावात अशा छोट्या छोट्या लढाया औरंगजेबाने त्यावेळेस चालू केल्या होत्या आणि हे सगळं सैन्य आपलं त्या ठिकाणी गुंतलेलं होतं. आणि पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की सैन्याला माहिती होईपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना ह्या डोंगर दऱ्यातून तो औरंगजेब पहिल्यांदा घेऊन गेला होता आणि त्यामुळे तेही शक्य नव्हतं. पण आता आणखीन काही आपल्याला इतिहासामध्ये अशा नोंदी आपल्याला सापडतात का त्या ठिकाणी संताजी घोरपडे आणि धनाजी घोरपडे यांनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना सोडायचा प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नामध्ये ते यशस्वी झाले नाही. त्यानंतर परत ज्योत्याजी केसरकरांनी सुद्धा प्रयत्न केला. त्यानंतर आप्पाशास्त्री दीक्षित आहे, आप्पाशास्त्री दीक्षितांनी सुद्धा प्रयत्न केला. रायप्पा महार आहे आणि त्यांनी सुद्धा प्रयत्न केला आणि त्यानंतर खंडो बल्लाळनी सुद्धा प्रयत्न केला. पण आता यांच्या एकाही प्रयत्नाला यश आले नाही. आणि मग आपल्याला सर्वांना माहिती आहे का शेवटी छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस यातना करून त्यांच्यावाले हाल हाल करून मग आपल्याला त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे जे काय आपण म्हणूया पूर्णपणे हाल हाल करण्यात आले आणि 40 दिवसानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. म्हणजेच अर्थात जर आपण बघितलं असेल का ही 5 लाखाची फौज औरंगजेबाची होती आणि जर समजा त्यावेळेस आपल्या मावळ्यांना जर ही गोष्ट लवकर कळाली असती तर मग छत्रपती संभाजी महाराजांना वाचवणं शक्य झालं असतं. पण आता झालं काय का खूप मोठी चाल त्यावेळेस औरंगजेब खेळला आणि खूप मोठं जाळं विणलं गेलं. आणि सगळ्यात मोठी जे आपण म्हणूया का जे आपले घरचेच आहेत, आपल्या घरचा भेदी आणि लंका दहन असं म्हणतात, आणि हे बरोबर तसंच झालं का घरच्याच लोकांनी पर दगाफटका दिला आणि छत्रपती संभाजी महाराज ह्या मोगलांच्या जाळ्यामध्ये अडकले. आणि तेव्हा मग आजच्या भागामध्ये आपण असं जाणून घेतले की बाबा छत्रपती संभाजी महाराजांना मराठ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला नाही का, तर हा प्रयत्न मराठ्यांनी केला, पण मराठ्यांना ज्यावेळेस ही सगळी गोष्ट माहीत झाली त्यावेळेस खूप वेळ झालेला होता आणि त्यानंतर इतक्या मोठ्या खानाच्या फौजेसमोर का मराठ्यांचा निभाव लागला नसता. याचं कारण का महाराजांना त्यांनी पहिल्यांदा सुरक्षित ठिकाणी म्हणजे त्याच्यासाठी सुरक्षित ठिकाणी आणलं का ज्या ठिकाणी का मराठ्यांनी का कुठल्याही मराठे जे आहेत ते एकाच दिशेनं वार करू शकणार नाही, का जर त्यांना वार करायचा असेल तर सगळ्या दिशेनं करावं लागेल. तर या अशा परिस्थितीमध्ये मराठ्यांना छत्रपती संभाजी महाराजांना सोडवणं शक्य झालं नाही.